नमस्कार मंडळी, मनोज Jarange Patil मुंबईमधील आझाद मैदानावरती उपोषणाला बसलेले होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे उपोषण मागं घेणार जाणार नाही. माझ्या हातात जोपर्यंत GR येत नाही आणि मराठ्यांचं भलं होत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही, माझा जीव गेला तरी चालेल, इतकं बोलणारे मनोज Jarange Patil मात्र काल अचानक आंदोलन मागं घेतात. मंत्रिमंडळाची एक समिती येऊन त्यांना भेटते, GR देते. मात्र आता या GR बाबत मोठी शंका उपस्थित केली जाते. मनोज जरांगे पाटलांनी राजा हो आपण जिंकलो असं म्हटलं, त्याच ठिकाणी मात्र अनेकांनी शंका देखील उपस्थित केली की या GR मध्ये नेमकी काय आहे आणि मराठे पुन्हा एकदा लढाई जिंकले पण तहात हरले अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाल्याचं बघायला मिळतं. विशेष म्हणजे मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते जे होते विनोद पाटील यांनी देखील यावरती शंका उपस्थित केली आहे. त्यांनी देखील स्पष्ट मत या ठिकाणी दिलेलं आहे की जो कालचा GR काढलेला आहे त्याचा काडीचाही फायदा हा मराठा समाजाला होणार नाही असं स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे असम शिरोदे देखील म्हणालेत की काही गोष्टी होत्या ज्या मला मनोज Jarange Patil किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्यांसोबत बोलायचं होतं, मी तसा मेसेजही पाठवलेला होता, मात्र तो मेसेज उशिरा पोहोचला आणि बाकीच्या गोष्टी ह्या तिथेच राहिल्या. मी मेसेज पाठेपर्यंत सगळं गुंडाळलं गेलं होतं अशी त्यांची देखील प्रतिक्रिया आहे. इतकंच काय तर माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील यांनी देखील यावरती टिप्पणी केलेली आहे आणि तीच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं मराठी लढाई जिंकले आणि तहत हरले असं टायटल आजच्या आपल्या या व्हिडिओला आहे. नमस्कार, मी परमेश्वर निकम आणि तुम्ही बघतायत Ata Bol. मित्रांनो, मनोज Jarange Patil वाशीला गेले होते त्यावेळी देखील त्यांच्या संपूर्ण मागण्या मान्य केल्या आणि त्यावेळी देखील गुलाल उधळण्यात आलेला होता. मात्र पुन्हा एकदा मराठ्यांची अशीच फसवणूक सरकारकडनं होणार का यावरती आता शंका उपशंका उपस्थित केल्या जातात. विशेष म्हणजे त्याला कारणही तसेच आहेत. जो GR आला त्या GR मध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या या ठिकाणी शंका उपस्थित करतात. तर सातारा गॅझेट लागू करण्यासाठी महिनाभराचा टायमिंग मागवलेला आहे. विशेष म्हणजे हैदराबाद गॅझेट मान्य करण्यात आलंय, मात्र हैदराबाद गॅझेट मान्य करताना सरकारनं त्यामध्ये काही गोष्टींच्या अटी देखील घातलेल्या आहेत. सरकारनं त्यामध्ये शाब्दिक खेळ केल्याचं बोललं जात आहे. हा जो GR नव्याने आलेला आहे याचा मराठा समाजाला फायदा होणार नाही अशी देखील एक चर्चा सुरू आहे. मात्र आपण जर बघितलं तर कुठेतरी याचा फायदा होऊ शकतो. त्याच तुलनेमध्ये कोळसे पाटील नेमकी काय म्हणतात आपण ते जाणून घेणार आहोत. कोळसे पाटलांचं स्पष्ट मत आहे की या संपूर्ण आरक्षण जी काही पद्धत आहे किंवा जो काही GR हा मराठा समाजाच्या म्हणजेच मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये दिलेला आहे याचा कुठलाही फायदा मराठा समाजाला होणार नाही. हे जे आरक्षण आहे हे टिकणार नाही असं स्पष्ट शब्दामध्ये कोळसे पाटील जे की माजी न्यायमूर्ती आहेत त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील होतोय. इतकंच काय तर ज्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्र राजे भोसले आणि माणिकराव कोकाटे त्या ठिकाणी आलेले होते, जी समिती या ठिकाणी आलेली होती, या समितीची चर्चा सुरू असतानाच आणि GR आपल्या हातात आलाय मनोज Jarange Patil हे बोलत असतानाच एका जणांना त्या ठिकाणी शंका उपस्थित केलेली होती. मात्र मनोज Jarange Patil यांनी त्यांना देखील शांत केलंय. तो देखील एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय.
कुठल्याही गोष्टीवरती चर्चा करणं गरजेचे असते, मात्र ती चर्चा होताना दिसली नाही. अचानक मागण्या मंजूर करण्यात आल्या, ते मान्य देखील मनोज Jarange Patilांनी केलं. पण या ठिकाणी ज्या शंका उपस्थित होतात त्या शंका नेमकी काय आहेत, कोळसे पाटील नेमकी काय म्हणतात, थोडक्यात समजून घेऊयात. मनोज Jarange Patil यांच्या 5 दिवसाच्या उपोषणानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात GR काढला. मराठा आंदोलकांनी गुलाल उधळून आनंदोत्सव देखील साजरा केलाय. मात्र याच ठिकाणी ज्या कायदे तज्ज्ञांची आता प्रतिक्रिया यायला सुरुवात होत आहेत, त्यामुळं मराठा समाजातही संभ्रमाचे वातावरण तयार होत आहेत. आपण जिंकलो असं Jarange Patil म्हणाले, मात्र GR पाहून माजी न्यायाधीश बीजी कोळसे पाटील यांनी हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर बसणार नाही, त्यामुळं GR बघून मी हतबल झालो असे स्पष्ट शब्दामध्ये टिप्पणी केली आहे. कोळसे पाटील म्हणाले, एवढ्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं काय? Jarange Patilांना फोन करून मी रडून सांगितलं होतं, तुम्ही हे बरोबर करत नाहीये, यातून मराठ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे, तुमच्या तब्येतीचं नुकसान होणार, अशा शब्दात कोळसे पाटलांनी Jarange Patilांना सांगितलं होतं. या GRचा सगळा मजकूर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी यांच्याकडे जावं लागणार आहे. ज्यांचं तोंड बघायला नको होतं त्या सगळ्यांकडे जावं लागणार आणि शेवटी यातून कोर्ट देखील आहे. हे जे तुम्हाला कबूल केलं आहे ते कुठल्याही कायद्याच्या कसोटीवर बसणार नाही. कायदेशीर आरक्षण द्यायचं असेल तर ते केंद्र आणि राज्य सरकार मिळूनच द्यावं लागतं, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे काल आपण जर बघितलं असेल तर काल फक्त राज्य सरकारनं जी समिती नेमलेली होती त्या समितीनं हा GR काढलेला आहे. मंत्रिमंडळाची जी बैठक होणं गरजेची होती त्यामध्ये अनेक मंत्र्यांनी दांड्या देखील मारलेल्या आहेत. मंत्रिमंडळ ज्यावेळी राज्य शासन हे पारित करतं त्यानंतर तो केंद्राकडे देखील जाणं गरजेचं असतं आणि ज्यावेळी केंद्रातून निर्णय निघेल, ज्यावेळी केंद्र मराठा आरक्षणावरती त्यांची भूमिका स्पष्ट करेल त्यावेळेस मराठा आरक्षण हे कोर्टातही टिकणार असेल. कितीही त्याला आव्हानं दिले तरीही मराठा समाजाचं आरक्षण टिकू शकतं. मात्र सध्या ज्या काही तडजोडी करण्यात आलेल्या आहे या तडजोडी ना तर कायद्याच्या चौकटीत बसणार आहे ना तर मराठ्यांना फायदा देणार आहे, असं सरळ आणि स्पष्ट मत या ठिकाणी कोळसे पाटील असतील किंवा इतर जे कायदे तज्ज्ञ आहेत ते व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळतात. पुढे ते काय म्हणतात जाणून घेऊया. मी 1976 पासून मरण पोलीस आणि तुरुंग यांना न घाबरता 100% खरं बोलून टीकेचा धनी व्हायला तयार आहे. डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढणं म्हणजे काय मला आता समजलं. दिलेली सर्व वचन त्यांनी कायदेशीर ठरूनच दाखवावीत असं आव्हान देखील कोळसे पाटील यांनी यावेळी सरकारला दिलं. विशेष म्हणजे ज्या काही गोष्टी या ठिकाणी आपण जर बघितल्या तर कोळसे पाटलांचं म्हणणं होतं की या सगळ्या गोष्टी करताना सरकारनं खरं तर तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असतील, या सर्वांसाठी काही प्रत काढणं गरजेच्या होत्या, त्यांना आदेश देणं गरजेचं होते. तसं कुठेही झालेलं नाहीये, तसं GR निघलेलं नाहीये. त्यामुळं सरकार ज्या पद्धतीनं सांगतंय की आम्ही मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे किंवा ज्या पद्धतीनं आंदोलन करते आपल्याला बघायला मिळतात की आनंद उत्सव साजरा करताना बघतायत की ओबीसी मधून आरक्षण मिळालं आहे, मात्र यासाठी जी काही प्रक्रिया लागणार आहे, म्हणजे आपल्याला जे काही प्रमाणपत्र काढायचं आहे, जात प्रमाणपत्र काढणं आहे, त्यासाठी जी काही प्रोसेस असणार आहे ती खूप मोठी आणि किचकट आहे. जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी 90 दिवसांचा कालावधी देण्यात आलेला आहे. 90 दिवसांमध्ये ते तुमच्या हातात येणार आहे. मात्र या 90 दिवसामध्ये किती सरकारी दारांमध्ये जाणं गरजेचं आहे, किती अधिकाऱ्यांकडे जावं लागेल, किती जणांच्या सह्या घ्याव्या लागेल आणि त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करताना जे काही नोंदी आहेत त्या नोंदी सापडणं देखील गरजेचं आहे. मराठा कुणबी असेल किंवा कुणबी मराठा असेल किंवा कुणबी असेल, या सर्व ज्या नोंदी आहेत त्या सापडणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे सरसगट हा शब्दच त्यातून वगळण्यात आलेला आहे. सरसगट आरक्षण संपूर्ण मराठा समाजाला मिळत नाहीये. ज्यांच्या नोंदी सापडतील, सखे सोयरे जे आहेत त्यांना हे आरक्षण मिळू शकतं. मात्र आपण जर बघितलं तर सख्या सोयऱ्याच्या कायद्यामध्ये फक्त वडिलांकडचेच नातेवाईक जे आहे ते गृहीत धरलं जाऊ शकतं, कारण भारतामध्ये मातृसत्ताक नाही तर पितृसत्ताक पद्धत आहे आणि त्यामुळे फक्त जे काही वडिलांकडचेच नातेवाईक आहे, जे ज्यांच्या नोंदी कुणबी म्हणून कुठेतरी सापडतायत त्यांच्याच नोंदी ह्या ग्राह्य देखील धरल्या जातील असं देखील त्यामध्ये आहे. काही बारीक गोष्टी आहेत ज्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आता ज्या पद्धतीनं कायदे तज्ञ सध्या प्रश्नचिन्ह यामध्ये उपस्थित करतायत, ज्या पद्धतीनं ते बोललं जात आहे त्यावरती अभ्यास करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे फक्त कायदे तज्ञांच्याच बोलण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे तर नाही. इकडे आपण जर बघितलं तर जे संविधानिक पदावरती बसलेले आहेत, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांचे देखील स्टेटमेंट जर आपण बघितले तर बारकाईनं त्यांच्या देखील स्टेटमेंटमध्ये आणि मराठा समाजाला ज्या काही मागण्या मंजूर केल्यात या बोलण्यामध्ये फार फरक आणि तफावत जाणून येते. विशेष म्हणजे मनोज Jarange Patil सांगितलं की तुम्हाला ओबीसीतूनच आरक्षण दिलं जात आहे, तुमच्या मागण्या मंजूर केल्या जात आहे, कारण प्रमुख मागणी होती की ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण द्या. दुसरीकडे मुख्यमंत्री मीडिया समोर स्टेटमेंट देत आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागू देता मराठा समाजाचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावलाय. एकतर जे राज्यकर्ते आहेत ते ओबीसी समाजाला अंधारात ठेवतात किंवा मराठा समाजाला अंधारात ठेवतात, नेमकी दोन्हीतून कोणत्या गोष्टींना ते सांभाळतात हे बघणं देखील तितकंच महत्वाचं आहे. खरं तरी यावेळी जर आपण बघितलं असेल तर मुख्यमंत्री असेल किंवा सत्ताधारी पक्षातील सर्व मंत्री असतील किंवा आमदार असतील, या सर्वांनी मात्र जी चाल चालणं गरजेचं होतं ती चाललेले आहेत. यामध्ये मराठे जिंकले की नाही माहित नाही, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निश्चितच जिंकले आहेत. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये मात्र भरघोस मतं घेऊन त्यांचे उमेदवार हे निवडून येतील, त्यातही कुठलंही शंका घेण्यासारखं कारण नाही. कारण मराठ्यांना खुश केलंय तर दुसरीकडे ओबीसींना देखील खुश करण्याचा प्रयत्न यातून झालेला आहे. दुसरे महत्वाची गोष्ट म्हणजे ओबीसी कसे खुश झालेत, तर ओबीसींच्या कोट्यातून आरक्षण देणार नाही किंवा ओबीसींचं नुकसान करणार नाही असे स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस यांचे होते आणि तसंच होताना आपल्याला बघायला मिळतंय. 3 महिन्यांचा जो कालावधी लोटून जाणार आहे, या 3 महिन्यांच्याच कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होऊ शकतात आणि या आरक्षणाच्या मुद्द्याचा पुरेपूर फायदा सत्ताधारी घेऊ शकतात, अशी देखील एक राजकीय वर्तुळामध्ये शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे ज्यावेळी आरक्षणाचा प्रश्न होता त्यावेळी मात्र ही सर्व मंडळी बोलताना म्हणत होते की मराठा समाजाचं जे आंदोलन आहे, जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, याकडे आम्ही सामाजिक चष्म्यातून बघतो, राजकीय चष्म्यातून बघत नाही, असं त्यांनी बोलून दाखवलेलं होतं. मात्र आपण जर बघितलं असेल तर पूर्णपूर फायदा या समाजाच्या आंदोलनाचा राजकीय हेतून घेण्यात आलेला आहे कुठेतरी, असं आता आपल्याला बघायला मिळत आहे. तशी शक्यता देखील वर्तवली जाते. विशेष म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आलाय, अशी टीका टिप्पणी आता सत्ताधाऱ्यांवरती होताना बघायला मिळते. आसिम सरोदे यांनी सांगितलं की त्यामध्ये देखील काही त्रुटी होतात. जो 3 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे हा खरं तर 15 दिवसांचा, 10 दिवसांचाच द्यायला हवा होता, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधवांना आणि विद्यार्थिनींना याचा फायदा होऊ शकतो. यासाठी जी काळमर्यादा जी आहे, जो कालावधी आहे हा कमी असणं फार महत्वाचा होता, तोच कालावधी कुठेतरी वाढवलेला आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर सख्या सोयऱ्यांबाबत जो निर्णय घेतलेला आहे, GR मध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की जोपर्यंत एखादी नोंद सापडलेली आहे, त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र हवं असेल तर ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत, ज्या नातेवाईकांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ते जोपर्यंत हे देखील कुणबी मधून आरक्षण घेण्यासाठी किंवा कुणबी ही जी काही ओबीसीतून आरक्षण आपल्याला मिळणार आहे यासाठी ते पात्र आहेत अशी संमती देत नाही तोपर्यंत यांना त्याचा फायदा किंवा लाभ घेता येणार नाही, असं देखील त्यामध्ये आहे. त्यामुळं आरक्षणाचा जो प्रश्न आहे किंवा नव्यानं हे जे आरक्षण लागू होणार आहे यामध्ये अनेक किचकट बाबी आहेत ज्यावरती बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं होतं. आणि हेच सर्व गोष्टी ज्या आहेत अधोरेखित करताना आसिम सरोदे असतील, कोळसे पाटील असतील, विनोद पाटील असतील, ही सर्व मंडळी आता आपल्याला बघायला मिळतात. एकीकडे Jarange Patil म्हणतात की कुठल्याही प्रकारचं मराठा समाजाचं नुकसान मी होऊ देणार नाही. खरं तर ही सर्व जी मंडळी बोलतायत ही मराठा समाजाला माझ्यापासून लांब करण्यासाठी बोलतायत. आपल्यात एकदा दरी निर्माण झाली की समजून घ्या, आरक्षणाचा प्रश्न इथेच संपला, असं देखील मनोज Jarange Patil बोलताना बघायला मिळतात. मात्र मनोज Jarange Patil आणि विखे पाटलांची जी समिती होती यामध्ये नेमकी काय काय बोलणं झालंय हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. कारण जो GR यांच्या हातात दिलेला आहे त्या GR वरती देखील अभ्यास करणं आता गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरंच मराठे लढाईमध्ये जिंकले आणि तहात हरलेत का? यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कारण कायदे तज्ञांचं म्हणणं आहे की मराठे लढाई जर जिंकलेत मात्र तहात कुठेतरी हरताना दिसतायत. तुमचं मत लिहायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. आणि असेच आरक्षणासंदर्भातील किंवा राजकीय हालचालींसंदर्भामध्ये अपडेट पाहण्यासाठी आता बोल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.